सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. जय सियाराम मंडळी, मी आर्या गुरव आपल्या सर्वांचे अंतकरणपूर्वक स्वागत करते vasundhara payidondi 2025 मध्ये, जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेने आणि संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी. आणि आज दिनांक 15 ऑक्टोबर 2025 आणि आज आहे या वसुंधरा पायी दिंडीचा तब्बल 35वा दिवस आणि आपण पाहत आहोत आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. मनात गुरुभेटीची उत्कंठा घेऊन, मुखात अखंड गुरूंचे नामस्मरण करत आणि त्याचबरोबर हाती विश्वबंधुत्वाचा संदेश देणारे रंगीबिरंगी ध्वज घेऊन, चेहऱ्यावरती गुरुप्रेमाचे अनोखे तेज घेऊन हे यात्रिकी श्री क्षेत्र नाणीजधामची वाट चालत आहेत. त्यांच्या प्रत्येक पावलात प्रेम, श्रद्धा आणि समर्पणाची भावना दिसून येते आहे. या दिंडीत चालताना पावले थकतात, पण मन मात्र ऊर्जेने ओथंबलेले आहे. चला तर मग आपणही या यात्रिकींच्या समवेत या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी होऊया आणि गुरुप्रेमात चिंब न्हावून निघूया.
दुपारी सर्व यात्रिकींनी व इतर भाविकांनी देखील महाप्रसादाचा आस्वाद घेतला आणि अल्पविश्रांतीनंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुंदर पुष्पसुमनांनी अलंकृत केलेल्या मनमोहक रथामध्ये विराजमान करण्यात आले आणि लगेचच सर्व यात्रिकी हातात सप्तरंगी ध्वज, गळ्यात टाळ घेऊन सज्ज झाले पुढील प्रवासासाठी. आणि या वसुंधरा पायी दिंडीने अतिशय उत्साहाने सुनियोजित मार्गावर प्रस्थान केले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरुनामाचा जप करत श्रद्धेने आणि शांत मनाने पायी चालणे म्हणजे एक दिव्य साधना आहे. चालताना निसर्गाचे सानिध्य मिळते, पक्ष्यांचे गाणे ऐकू येते, झाडांची सावली आणि वाऱ्याची झुळूक मन प्रसन्न करते. पायी चालल्याने शरीर तंदुरुस्त राहते, मन शुद्ध होते आणि आत्मा प्रसन्न होतो. वाहनांचा वापर कमी केल्याने इंधनाची बचत होते आणि पर्यावरणाचेही रक्षण होते.
अशा चालण्यात गुरुनामाचा स्पंदन आणि निसर्ग संरक्षणाचा संदेश दडलेला आहे. खरंच पायी चालणे म्हणजे आरोग्य, श्रद्धा आणि निसर्ग यांचा पवित्र संगम. आणि हा अद्वितीय संगम आपल्याला पाहायला मिळतोय या वसुंधरा पायीदिंडीमध्ये, जिथे गुरुभेटीची ओढ पावलात झळकते, गुरुनामाचा तरंग ओठावर उमटतो, निसर्गप्रेम अंतःकरणात उजळते आणि मन मात्र सकारात्मक ऊर्जेने ओथंबलेले असते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
पाणी हे जीवनाचा मूलस्तंभ आहे. मानव, प्राणी, पक्षी आणि वनस्पती सर्वांचे जीवन पाण्यावर अवलंबून आहे. शुद्ध पाणी मिळाले तर आरोग्य टिकते, शेती फुलते, जंगल आणि निसर्गाचे संतुलन राखले जाते. पाणी नसल्यास अन्न उगवणे कठीण होते, जीवनच संकटात येते. आज पाण्याचा मोठा दुरुपयोग होतो आहे. नद्या, तलाव, जलाशय प्रदूषित होतात. पावसाचे पाणी न साठवल्यामुळे पाणी कमी मिळते, तर अधिक वापरामुळे भूजल पातळी खाली जाते. यामुळे केवळ मानवच नाही तर प्राणी, पक्षी आणि वनस्पतीही त्रस्त होतात. पाणी जतन करण्यासाठी काही सोपे उपाय आहेत. गळती टाळणे, पावसाचे पाणी जतन करणे, जलसंधारणाचे उपक्रम राबवणे, नद्या व तलाव स्वच्छ ठेवणे आणि जलशक्तीचा पर्यावरणपूरक वापर करणे. प्रत्येकाचा छोटा प्रयत्न मोठा बदल घडवू शकतो. पाणी जपणे म्हणजे जीवन जपणे. शुद्ध पाणी निरोगी जीवनाची खरी गुरुकिल्ली म्हणावी लागेल. जनमानसात निसर्ग संवर्धनाचे बीज पेरणारी आणि पर्यावरणाच्या या संवर्धन मोहिमेत स्वतः एक वटवृक्ष उभा करणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचलेली आहे प्रतीक लॉन्स, भैरवनगर, काले, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. सर्वप्रथम रथामध्ये विराजमान असलेल्या पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचारे पूजन करण्यात आले. या ठिकाणी सर्व यात्रिकी व इतर भाविकांसाठीही अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली होती. आजच्या अल्पोपहाराचे अन्नदाते होते श्रीकल्प शिवाजी तुपुरवाडे. अन्नदात्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
या वसुंधरा पायीदिंडीमध्ये चालणारे यात्रिकी म्हणजे चालतं बोलतं भक्तीचं रूप. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज दिसतं, अगदी शांत समाधानानं भरलेलं. ना कोणाशी स्पर्धा करतात ना पुढे जाण्याची घाई. डोळ्यात फक्त एकच ध्यास, गुरुदेवांच्या सगुणाचं दर्शन. कोणाच्या खांद्यावर झेंडा, कोणाच्या हातात टाळ, तर कोणाच्या हातात वीणा. मुखात सतत गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नानिजवासी नाथ महंता तूची योगिराया असा गजर. या गजराने, टाळांच्या निनादाने आणि जनकल्याणाच्या जागराने सगळा आसमंत भारून जातोय. त्यांचे एकसारखे पोशाख, गळ्यात तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा हा संदेश असलेलं उपरणं, कपाळावर अष्टगंधाचा टिळा आणि डोळ्यात गुरुदर्शनाच्या ध्यासाने ओथंबलेला सागर. गेल्या एक महिन्यापासून हे यात्रिकी चालत आहेत, पण ना थकवा ना शीण आहे, ना कोणती तक्रार आहे. सात्विकतेची पराकाष्ठा या प्रत्येकामधून झळकतीये. लहानांपासून थोरापर्यंत इथे समभाव, बंधुत्व आणि प्रेम आपुलकीच दिसते. कोणी मागे राहिलं, अडखळलं तरी ही मंडळी तेवढ्याच जिव्हाळ्याने त्याला सांभाळून घेतात. शेवटी भावना काय, तर आपण सगळे एकच ध्येय उराशी धरून निघालेले गुरुरायांची लेकरे. इथे कसला आलाय भेद, आपण सगळे एकच. खरंच कौतुक वाटावं अशी आहे ही दिंडी आणि असे आहेत हे यात्रिकी. निघाले आहेत आपल्या लाडक्या गुरूंना अभिष्ट चिंतनाची भेट देण्यासाठी. पण त्यांचीच तर शिकवण, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा, ती विसरून कशी चालेल? गुरूंनी दिलेला वारसा पुढे चालवायचा म्हणजे शिकवणीचं पालन तर व्हायलाच पाहिजे ना. म्हणून तर हा अट्टाहास. झाडे लावा, पाणी वाचवा, आपल्या वसुंधरा आईला निरोगी आणि हिरवीगार बनवा, असं समाजाला सांगत ही मंडळी चालतीये श्री क्षेत्र नाणीजधामची वाट. खरंच या यात्रिकींना, त्यांच्या प्रेमाला आणि भक्तीला त्रिवार वंदन.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
संध्याकाळचे आकाश जणू रंगांच्या स्पंदनाने भरलेले होते. नारंगी, लाल, गुलाबी आणि सोनेरी छटा क्षितिजावर मिसळत होत्या. सूर्य आपल्या सोनेरी किरणांची शाल गुंडाळून हळूहळू क्षितिजाआड होत होता. आणि अशा नीरव वातावरणात ही वसुंधरा पायीदिंडी येऊन पोहोचलेली आहे आजच्या मुक्कामाच्या ठिकाणी, म्हणजेच श्रीराज मल्टीपर्पज हॉल, नांदगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
अतिशय जल्लोषात या ठिकाणी वसुंधरा पायीदिंडीचे स्वागत करण्यात आले. सुहासिनी महिलांनी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे औक्षण केले. सर्व वातावरण अगदी भक्तिमय आणि आनंदमय झाले होते. त्यानंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुशोभित संतपीठावर विराजमान करण्यात आले. गुरुचरण प्रतापे सर्व पापे जळाली, शुभाशुभ पाहता वासना लीन झाली. ज्यावेळी आपण गुरूंच्या चरणी नतमस्तक होतो त्यावेळी आपल्यातील सर्व विकारांचा नाश होतो आणि आपण पूर्णतः गुरुमय होऊन जातो. आणि हाच अनुभव आज प्रभूंच्या सिद्धपादुकांचे पूजन करताना यजमानांना मिळत होता. त्यांच्या चेहऱ्यावरती एक अनोखे तेज झळकत होते. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.
तदनंतर सर्व यात्रिकी व इतर भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात सांज आरती संपन्न झाली. सांज आरतीच्या स्वरांनी संपूर्ण वातावरण जणू मंत्रमुग्ध झाले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
तदनंतर रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. आजच्या महाप्रसादाचे अन्नदाते होते शिल्पा राम असावळे. महाप्रसादामध्ये गोड मिष्ठान्नाचा देखील समावेश करण्यात आला होता आणि त्याचे अन्नदाते होते रजनी घनश्याम पाटील. दोन्हीही अन्नदात्यांनी त्यांची सेवा अतिशय उत्कृष्टरित्या पूर्ण केली, त्याबद्दल त्यांचे अंतःकरणपूर्वक अभिनंदन. रात्री शेजारती करण्यात येईल. आज सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या भेटूया वसुंधरा पायदिंडीमध्ये आणि अनुभव घेऊया अशाच अनमोल क्षणांचा. जय सियाराम.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.